या बिंदास अपडेटचे प्रायोजक शीतल अकॅडमी वैजापूर. सुट्ट्यांचा सदुपयोग म्हणजेच शीतल अकॅडमीचा इंग्लिश स्पीकिंग कोर्स. आजच प्रवेश निश्चित करा. शीतल अकॅडमी, येवला रोड, नवी भाजी मंडई, वैजापूर. लोणी खुर्द येथे मराठा आरक्षणासाठी मुंडल आंदोलन आणि रास्ता रोको करण्यात आला. जरांगे पाटलांचं काही बरं वाईट झालं तर होणारा उद्रेक सरकारला पेलणार नाही, असं प्रतिपादन अजय पाटील साळुंके आंदोलक यांनी केलंय. वैजापूर तालुक्यातील लोणी खुर्द हे गाव छत्रपती संभाजीनगर येथील आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज पाटील जरांगे यांच्या समर्थनार्थ रास्ता रोको आणि मुंडल आंदोलन करण्यात आलं. शासनाचा यावेळी निषेध करण्यात आला. मराठा समाजाला न्यायालयात टिकेन असं आरक्षण मनोज पाटील जरांगे यांची मागणीप्रमाणे द्यावे आणि manoj jarange patil यांच्या अन्नत्याग आंदोलनापासून ज्या दिवसापासून हे आंदोलन सुरू झालं आहे त्यामुळे त्यांची प्रकृती खालावली आहे. या परिसरातील या आंदोलनास पाठिंबा म्हणून संबंध नागरिकांनी सरकारविरोधात घोषणाबाजी केली. रास्ता रोकोही करण्यात आला. यावेळी 5 किलोमीटरपर्यंत वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. अजय साळुंके म्हणाले की मराठा आरक्षणासाठी जीव गेला तरी बेहतर, पण आता माघार नाही. मराठा आरक्षण चळवळ टिकून आंदोलनाची धग कायम ठेवा, अशी भावनिक साथ घालत अण्णासाहेब पाटील यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी स्वतःवर गोळ्या झाडून आपल्या प्राणाची आहुती दिली. काकासाहेब शिंदे यांनी मराठा आरक्षणासाठी जलसमाधी घेतली. यांच्यासह अनेकांनी बलिदान दिलंय. त्यांचं बलिदान आम्ही व्यर्थ जाऊ देणार नाही. मराठा समाजाचा केवळ वापर मराठा समाजातीलच नेत्यांनी केला. शंड आणि स्वतःच्या राजकीय पोळ्या भाजणाऱ्या नेतामुळं मराठा समाजाची ही अवस्था झाली आहे. जरांगे पाटील यांच्या जीवाचे जर काही बरं वाईट झालं तर राज्यातील राजकीय लोकांना रस्त्यानं फिरणं अवघड होईल, असंही ते बोलले. समाज पेटून उठलेला असताना शंड म्हणून थंड बसलेल्या राजकीय नेत्यांना समाज माफ करणार नाही. मतदानरूपी हत्यारातून मराठा समाज या राजकीय नेत्यांची राजकीय हत्या केल्याशिवाय शांत बसणार नाही, अशी आक्रमक टीका अजय पाटील यांनी व्यक्त केली. चंद्रशेखर साळुंके बोलताना म्हणाले, जरांगे पाटलांनी सांगितलंय 20 तारखेपर्यंत थांबा, म्हणून सरकारनेच वेळीच निर्णय घेतला, नाहीतर सरणावर बसून अग्निसमाधी घेणार होतो. होणाऱ्या परिणामाला सरकार जबाबदार राहील. आंदोलनास मुंडन करताना भुजबळांनी केलेल्या त्या वक्तव्याचा संबंध आंदोलकांनी खरपूस समाचार घेतला. अजित पवार, देवेंद्र फडणवीस हे दोघंही मराठा आरक्षण विषयावर समोर येत नाहीत. फक्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच एकमेव मराठा आरक्षणासाठी सकारात्मक आहे, असं मत नितीन निकम यांनी व्यक्त केलं. यावेळी अजय पाटील साळुंके, अर्चनाताई साळुंके, प्रशांत सदाफळ, चंद्रशेखर साळुंके, सुनील बोडके, उत्तमराव निकम, अर्जुन साळुंके, प्रमोद जिवरग यांच्यासह अनेक मराठा आंदोलक उपस्थित होते. पोलिसांनी गस्त घालत या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवला होता.
हे मुद्दे आमदार खासदार हे सत्तेतले बसलेले यांनी फक्त जातीसाठी यांनी जातीला विरोध केला.